नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल ज्वारी आवक बारा क्विंटल जाते पांढरी कमीत कमी सोळाशे, सरसंद्र अठराशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर एकवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सहासष्ट क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे अकरा, सरसंद्राई पाच हजार सहाशे चोवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक नऊ हजार सातशे सात क्विंटल कमीत कमी पाच हजार सातशे पन्नास, सरसंद्राई सात हजार दोनशे चोवीस, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पासष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे एक, सरसंद्राई सात हजार एकोणतीस, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे पासष्ट क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई पाच हजार सत्तावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक चोवीस क्विंटल कमीत कमी चार हजार सातशे एक, सरसंद्राई चार हजार नऊशे तेरा, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे सहा रुपये क्विंटल. सोयाबीन आवक एकवीस हजार बहात्तर क्विंटल जाते पिवळा कमीत कमी पस्तीसशे एकोणसाठ, सरसंद्राई तीन हजार नऊशे चोपन्न, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकोणावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.